रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लाचखोर तलाठी आणि कोतवाल यांची रवानगी कारागृहात, सोमवारी जामीन अर्जावर सुनावणी. शहापूरचा लाचखोर तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील या दोघांना शनिवारी पोलीस कोठडीची मुदत संपल्याने न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी मंजूर केली असून मात्र त्यांच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली नाही. ही सुनावणी सोमवारी होण्याची शक्यता आहे. दरम्यान तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांची रवानगी कोल्हापूर येथील कारागृहात करण्यात आली आहे.
वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी 10,000ची लाच स्वीकारताना शहापूरचा तलाठी आणि कोतवाल हे दोघे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले होते. गणेश विष्णुपंत सोनवणे वय 32, राहणार मगदूम कॉलनी जयसिंगपूर असं तलाठ्याचं नाव असून नेताजी केशव पाटील वय 45, राहणार मसोबा रोड दर्गा गल्ली शहापूर असं त्या कोतवालाचं नाव आहे. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर परिसरात करण्यात आली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगले सहभागी झाले होते. या दोघा संशयितांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. त्यांच्यामार्फत जामिनासाठी अर्ज देखील सादर करण्यात आला, मात्र त्यावर सुनावणी झाली नाही. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील हर्षद भोसले यांनी काम पाहिलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.